भीमाजीचे गुण यती शनोशन आमाठवण, यती शनोशन आमाठवण. काय सांगू भीमाजीची कथा हो, ऐकून तुम्ही घ्यावे आता हो. धार्मिक हुशार स्वभाव शांत, जग उपकार केले अनंत, जग उपकार केले अनंत. असा प्रेमसागर महान संत, मानवी भीमाजीचा पंथ, महानुभवी भीमाजीचा पंथ, महानुभवी भीमाजीचा पंथ. लहान थोरास करी दंडवत, लहान थोरास करी दंडवत. काय सांगू माझ्या भीमराजाची कथा हो, ऐकून तुम्ही घ्यावे आता हो. दत्ताभाऊच्या सहकार्यानं मामा मल्लिकने केले लिखाण, मामा मल्लिकने केले लिखाण. शब्द मोत्याची करून जुळवण, कवी सीताराम महाराज करतो गायन, कवी सीताराम महाराज करतो गायन. न काय सांगू माझ्या भीमराजाची कथा हो, ऐकून तुम्ही घ्यावे आता हो. काय सांगू माझ्या भीमराजाची कथा हो, ऐकून तुम्ही घ्यावे आता हो. हरिओम नमः शिवाय. गुरुदेव दत्त गुरुदेव ओम नमः.